गर्भवती महिलेची भेंडवाडमध्ये आत्महत्या. पाच महिन्यांच्या गर्भवती महिलेने आत्महत्या केल्याची घटना भेंडवाड रायबाग येथे मंगळवारी उघडकीस आली. दरम्यान ही आत्महत्या नसून तिचा खून करण्यात आल्याचा आरोप महिलेच्या कुटुंबियांनी केला आहे. ललिता सदानंद करजगी, वय चोवीस असे मृत महिलेचे नाव आहे. याबाबत माहिती अशी, गर्भवती महिलेने आत्महत्या केल्याची बातमी गावात पसरताच पोलिसांनी भेट देऊन माहिती घेतली. त्यानंतर ललिता हिच्या कुटुंबियांना माहिती देण्यात आली. त्यानंतर ते आल्यानंतर ही आत्महत्या नसून तिची हत्या असल्याचा आरोप करत याची चौकशी करण्याची मागणी त्यांनी पोलिसांकडे केली. दरम्यान याबाबत संशयास्पद मृत्यू अशी नोंद करून पोलिसांनी तपास चालविला आहे. या घटनेची नोंद रायबाग पोलीस ठाण्यात झाली आहे.
Ritika traders Kognoli, building material supplier. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका traders, Rajiv Gandhi Nagar, N H four highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, नव्याण्णव सत्तर एकोणसत्तर शून्य दोन पासष्ट.